जय श्रीराम. आपलं Gir Premi या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी पशुपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या रुद्र डेअरी फार्मवरती सगळ्या 17-18 गाई आज उपलब्ध आहेत. आज सकाळीच गाडी आली होती. मध्ये काय झालं, पावसामुळं आपण मध्ये एक 2-3 व्हिडिओ बनवू नाही शकलो. आपल्या 5-6 दिवस व्हिडिओमध्ये गॅप आला. आज आपल्याकडे ज्या गाई उपलब्ध आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहोत. आपल्याकडे ज्या गाई राहतात उच्च प्रतीच्या आणि शांत स्वभावाच्या गाई आपण फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध करत असतो. आपल्याकडं ज्या आज गाई आहेत त्यापैकी 6 गाई वेलेल्या आहेत आणि बाकीच्या ज्या गाई आहेत त्या गाभणमध्ये गाई आहेत. तर आपल्या जे शेतकरी पशुपालक गाय खरेदी करू इच्छितात त्यांच्यासाठी आपण काय केलेलं आहे की आपला व्हिडिओ पाहून कुणी जर स्क्रीनशॉट टाकला किंवा आपल्याशी संपर्क करून गाई नंबर सांगितला तर आपण त्या गाईचा व्यवहार फोनवर पण करतो. आणि फोनवर केल्यानंतर जर कोणाला लांबून यायला जमणार नसेल आपल्या फार्मवरती तर त्यांच्यासाठी आपण घरपोच डिलेवरीची व्यवस्था करतो. आपण जे काही गाडीचं भाडं असेल ते त्यांनी द्यायचं आणि जो गाईचा जे किंमत ठरेल ते एक द्यायची. आणि आपण 5-10 हजार रुपये टोकन टाकल्यानंतर महाराष्ट्रात नव्हे तर बाहेर राज्यातही कुठेही गाई पोच करण्याचं काम करतो. आपलं लिगली डॉक्युमेंट बनतात किंवा आपला गाई चॉईस केल्यानंतर आपण 5-10 हजार रुपये टोकन टाकून घेतो. त्यानंतर आपण गाई शेतकऱ्यांपर्यंत पोच करतो. पोच केल्यानंतर त्या शेतकऱ्याने आम्ही सांगितल्याप्रमाणे जी माहिती सांगतो आमचं डेअरी फार्म त्या पद्धतीत गाई सगळी चेक करून घ्यायची आणि मगच गाडीवाल्यावर पेमेंट द्यायचे. आणि दुसरा विषय असा की आपल्या ज्या गाभण गाई असतात त्या गायांची आपण सडमुखी आणि अंगपडीची पूर्ण खात्री देतो. आणि ज्या वेलेल्या गाई असेल त्या 2 टाईम 3 टाईम 4 टाईम आपण समोर आला कस्टमर कोणी त्याला राहण्याची खाण्याची सोय करून आपण दूध काढून देण्याचं काम करतो. किंवा जर वेलेली गाय असेल समोर यायला जमणार नसेल, शेतकऱ्याने व्हिडिओवर चॉईस केली असेल तर त्या शेतकऱ्याला आपण व्हिडिओ कॉलद्वारे म्हणा किंवा व्हिडिओ काढून पाठवतो. पूर्ण खात्रीचं सगळं आपण काम करतो. कोणत्याही शेतकऱ्याचे आपण 5-10 हजार रुपये टोकन टाकून घेतोय बाहेरच्या राज्यातल्या व्यापाऱ्यासारखं आणि मग कोणत्या शेतकऱ्याची आपण फसवणूक करतोय किंवा टोकन टाकून काय पोहोच करत नाही किंवा बाकी काय व्यवहार असेल ना, आपला पूर्ण खात्रीशीर व्यवहार आहे. आपलं हे काम आजचं कालचं आणि उद्याचं नाही आहे. आपलं हे काम लॉंग टाईम चालणारं पण आहे आणि लॉंग टाईम बऱ्याच दिवसापासून हे चालत आलेलं आहे. त्यामुळं आपण कोणत्याही शेतकऱ्याची, पशुपालकाची एक रुपयाची फसवणूक करत नाही. समजा एखाद्या गाईचं समजा 10 लिटर दूध सांगितलं, त्याचं 8 लिटर होऊ शकतं किंवा 12 लिटर होऊ शकतं. त्याचं कारण असं आहे, सगळं आपल्या देखभालीवर, चारा पाण्यावर डिपेंड राहतं. त्याच्यामुळं त्याच्यात कमी जास्त होऊ शकतं, पण बाकी कोणत्या गोष्टीत फसवणूक होणार नाही. अंगपडी किंवा सडमुखं जर गाईचं निघलं तर त्याला पूर्ण जबाबदार हा आमचा फार्म राहील. त्याच्यात शेतकऱ्यांनी नेलेलं भाडंही नाही द्यायचं आणि रिटर्न यायचं भाडंही नाही द्यायचं. त्या पद्धतीत आपण गाई सेल करतो. आज ज्या गाई आपल्या, ज्या गोमाता आपल्या फार्मवरती अवेलेबल आहेत, त्या गोमाता आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. एक एक गाय करून आपण सर्व गायांची आपण डिटेल्स सांगणार आहोत. आता ही जी गाय आहे मी हातात धरली, एकदम शांत स्वभावाची, टॉप क्वालिटीमध्ये, एकदम माता बिता गाईचं पाहू शकता, एकदम सडा पारंब्यात अंतर पाहू शकता. ह्या गाईला जणाला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. आता ह्या गाईची किंमत कॉस्ट जास्त आहे, कारण प्युअरमध्ये दुसऱ्या जाताला जाणारा आहे. गाय 6 जाते, गाय एकदम मोठ्या मापाची. दुधाची कॅपॅसिटी या गाईची 12 ते 14 लिटरच्या आसपास राहील. गाय एकदम मोठ्या मापाची. या गाईची सडमुखी अंगपडीची पूर्ण आपण खात्री देतो. ह्या गाईची आपण किंमत 85,000 रुपये सांगितलेली आहे. आपण व्यवहारावर बसल्यानंतर थोडंफार इकडं तिकडं शेतकऱ्यांचा मान ठेवू. चल चल चल. आता ही गाय आज सकाळीच उतरली, पण ज्या समजा जागेवर सकाळपासून बांधलेली होती त्याच जागेवर आज ही गाय जाईन. पहा तुम्ही, सोडून जरी दिली तरी ह्या गाई हुशार राहतात. काय होतं, गाडीत ट्रान्सपोर्टमध्ये एखादी गाय येताना समजा गाडीत थोडंसं जरा येड्याने करते, पण ही गाय एकदम शांत स्वभावाची राहते. ह्या गाईला कसल्याही प्रकारचं दावं किंवा काही लागत नाही. मोरकी बिरकी येसन गेली तिच्या जागेवर. ही आपल्या फार्मवरची 2 नंबरची गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे. ही गाय वेलेली आहे, खाली कारवड झाली, परवा दिवशीच वेलेली आहे, 2 दिवस झालेत. आज तारीख 2 ऑक्टोबर 2025. ही गाईची आपण किंमत सांगताना 65,000 रुपये सांगतो. 12 ते 13 लिटर दूध कॅपॅसिटी, पण आत्ता 9 ते 10 लिटर दूध निघतंय. त्या हिशोबाने आपण कोणी शेतकरी आला तर 10 लिटर ह्या गाईचं आपण मोजमाप करून 2 टायमाचं 4 टायमाचं आपण देऊ शकतो. सडापारंब्यात अंतर पाहू शकता, मोठ्या मापाची गाई आहे. ही आपल्या फार्मवरची 3 नंबरची गाई आहे, मोठ्या मापाची गाई आहे. आज जे आपण गाय दाखवणार आहोत काही किमतीच्या आहेत, काही कमी किमतीच्या आहेत. त्यामुळं सर्व जे आपले चॅनल पाहणारे आहेत त्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा. ही गाय मोठ्या मापाची, दुसऱ्याच वेताला जाणार आहे, एकदम प्युअरमध्ये टॉप क्वालिटीची ब्लड लाईनमध्ये. सडापारामध्ये अंतर पाहू शकता, 10 ते 12 दिवस अजून जाणारा वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ह्या गायची आपण किंमत 85,000 रुपये सांगतो, व्यवहारावर बसल्यानंतर इकडं तिकडं होतील. ही एक आपल्या फार्मरची 4 नंबरची गाई आहे, लिलडीमध्ये. चारी सडं काळे, शेपगोंडा काळा, खाली चार पाय काळे, कान काळे, नागपुडी काळी, शिंग काळे, डोळे काळे. ह्या गाईला गुजरातमध्ये लिलडी म्हणतात. एकदम टॉप क्वालिटीमध्ये वेलेली गाय आहे. आता एक 8 ते 9 लिटर चीक चालू आहे या गाईला. एकदम शांत स्वभावाची आहे. ह्या गाईची आपण किंमत 65,000 रुपये सांगतोय, व्यवहाराला बसल्यानंतर इकडं तिकडं होतील. ही जी आपल्या फार्मरची 5 नंबरची गाई आहे, ह्या गाई काल वेलेली आहे. आपण गाभण पाय घेतलेली होती गुजरातमधून. थोडंसं जरा हिला सडाला प्रॉब्लेम आलेला आहे, एक सड गेलेलं आहे, 3च सड चालू आहेत या गाईचे. आपण हे तशी हिची किंमत 55 ते 60 हजार रुपये झाली असती समजा, पण आपल्याला फायनल 35,000 रुपये द्यायची. कोणी शेतकऱ्याला जर आवडली तर आपण 35,000 रुपये देणार. काबरा गिरमध्ये हिला खाली खोंडे. आता 3 सडाचं पण हिचं 8 ते 9 लिटर दूध 2 टाईम 4 टाईम शेतकऱ्यांनी कोणी येऊन समोर पिळून घ्यायचे. ही आपल्या फार्मरची 6 नंबरची गाई काबरा गिरमध्ये, एकदम कलर युनिक आहे. सडपारामध्ये अंतर पाहू शकता, 8 ते 10 दिवस कच्ची गाई आहे. ही दुधाची कॅपॅसिटी या गाईची 10 ते 11 लिटर राहील. मोठ्या मापाची गाई आहे, एकदम शांत स्वभावाची गाई आहे एकदम. ह्या गाईची आपण किंमत सांगताना 65-70 हजार रुपये सांगतोय, फायनल 55,000 रुपयाला या गाईचा आपण व्यवहार करू. ही आपल्या फार्मवरची 7 नंबरची गाई वेलेली आहे, खाली कारवड आहे, पहिल्याच वेताला जनलेली आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये टाकली होती, अपलोड केली होती. ह्या गाईला दूध कमी म्हणून सांगितलं होतं, तर ह्या गाईचा व्यवहार झालेला आहे, टोकन आलेलं आहे ह्या गाईचं. ही गाय फक्त पोच करायची राहिलेली आहे. उद्या परवा दिवशी या गाई पाठवून द्यायची आहे. ही आपल्या फार्मरची 8 नंबरची गाई आहे, गाभणमध्ये अजून एक 8 दिवस कच्ची आहे. एकदम शांत स्वभावाची आहे. दुधाची कॅपॅसिटी एक 10 लिटर राहील गाईची. मिडियम मापाची गाई आहे. ह्या गाईची आपण फायनल 51,000 रुपये किंमत सांगतोय. हा नाहीची किंमत एकदम किंमत सांगताना 65-70 सांगतो, फायनल 51,000 रुपये या गाईचा आपण व्यवहार करू. आपल्या फार्मरची 9 नंबरची गाई आहे, वेलेली आहे, याला खाली कारवड आहे, ताजी वेलेली आहे. कुणी पण यायचं, 2 टाईम 10 लिटर दूध काढायचं, मगच घेऊन जायचं. एकदम शांत स्वभावाची, दुसऱ्याच वेताला खाली झालेली आहे आणि एकदम सडापारामध्ये अंतर पाहू शकता. दूध काढलेला जर शेतकऱ्याला कोणाला व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्याशी संपर्क करा, त्या शेतकऱ्याला आपण या गाईचा व्हिडिओ पाठवून देऊ. आणि एकदम प्युअरमध्ये या गाईची आपण किंमत सांगताना 70-75 सांगतो, फायनल 60,000 रुपयाला या गाईचा आपण व्यवहार करू. मोठ्या मापाची 10 लिटर आत्ता कोणी पण पिळून घेऊन जायचं, अजून ताजीच वेलेली आहे आणि एकदम शांत स्वभावाची, पाय उचलत नाही, काय नाही काय नाही एकदम.
10 नंबरची गाई आहे. ही गाय अजून जणाला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी 10-11 लिटर राहील. ह्या गायची आपण 60-65 हजार रुपये किंमत सांगतोय. प्युअरमध्ये एकदम 55,000 रुपयाला फायनल व्यवहार करायचा. जाती गोतीला ब्लड लाईनमध्ये एकदम प्युअरमध्ये मोठ्या मापाची सडा पारंब्यात अंतर पाहू शकता. हिची दुधाची कॅपॅसिटी एक 9 ते 10 लिटर या गाईची 2 टायमाचं दूध देण्याची क्षमता राहील. ही आपल्या फार्मवरची 11 नंबरची गाई, अजून जणायला एक 15 ते 20 दिवस वेळ बाकी आहे. मोठ्या मापाची आहे. दुधाची कॅपॅसिटी 12 ते 14 लिटर राहील. ह्या गाईची किंमत आपण सांगताना 65-70 हजार रुपये सांगतो, फायनल 55,000 रुपये होईल. तुम्ही शेतकरी वर्ग म्हणे एवढी मोठी गाय 55,000 का, तर ह्या गाईला अजून 20 दिवस वेळ आहे, त्या कारणाने थोडीशी किंमतमध्ये फरक राहतो. ही आपल्या फार्मवरची 12 नंबरची गाई आहे, सॉरी हा 12 नंबरची गाई आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे. हिला अजून जणायला एक 12 ते 15 दिवस वेळ आहे. सडा पारंब्यात अंतर पाहू शकता. ह्या गाईचा माथा वगैरे सगळं पाहू शकता. ह्या गाईची आपण किंमत सांगताना 60-65 हजार रुपये सांगतोय. फायनल 55,000 रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा. दुधाची कॅपॅसिटी एक 10 ते 11 लिटर राहील. ही आपल्या फार्मवरची 13 नंबरची गाई आहे. वेळेला अजून एक 8 ते 10 दिवस वेळ बाकी आहे. एकदम प्युअरमध्ये गाईचा माथा वगैरे पाहू शकता. सड पारंब्यात अंतर, दुधाची कॅपॅसिटी एक 12 लिटर राहील. एकदम प्युअरमध्ये. ह्या गाईची आपण फायनल 65,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. सांगताना आपण 70-75 सांगतोय, पण फायनल 65,000 रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही जी आपल्या फार्मवरची 14 नंबरची गाई आहे, ही गाय वेलेली आहे. आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली होती. ही गाय फायनल 41,000 रुपयाला आपल्याला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. हिला खाली कारवड आहे. दूध आता 3-3 लिटर एक टायमात चालू आहे. 6 लिटर दूध कोणी पण शेतकऱ्याने यायचं, 2 टायमाचं पिळून घेऊन जायचं. हा पण जाऊ द्या, नंबर सांगायचा. हा जो शेतकऱ्यांच्या आपल्या व्हिडिओला कमेंट होत्या त्या शेतकऱ्यांसाठी आपण वळू उपलब्ध केलेला आहे. वळू आत्ता 4 दात आहे, लागवडीच्या मापाचा आहे, चालू आहे आत्ता सध्या. ह्या वळूची आपण किंमत 45,000 सांगतोय. फायनल 35,000 रुपयाला या वळूचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. मोठ्या मापाचा वळू आहे आणि एकदम प्युअरमध्ये आहे. कानाची साईज वगैरे माथा आपण पाहू शकता. आज ज्या गोमाता आपल्या फार्मवरती उपलब्ध आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवलेल्या आहेत, किमती दाखवलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना पसंत गाई पसंत असतील, घ्यायच्या असतील, त्या शेतकऱ्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आणि शेतकरी आणि गो पालकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.